हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. मग काय सकाळ सकाळ चाललो होतो मामाच्या घरी. इथं मोबाईल आणि ते चार्जिंग करायचं होतं आपलं, म्हणलं मामाच्या घरी जाऊन करावं. मावशी तिथं काय लाईट नव्हती, म्हणलं मामाच्या घरी इथं असून म्हणलं आपला मग मोबाईल घ्यावा चार्जिंग करून. मामाचं आणि मावशीचं घर जवळ जवळच बा. इथं बघा भाई, एवढं एवढंसा रस्ता आहे आणि इथं नेमका रस्त्यात पाईप टाकला आहे, चालता ये नाही इथं काहीच व्हायना. आणि एक ते वावरावाला मालक लय कडक आहे, इथं कोणाला या रस्त्याने जाऊनच येत नाही इथं. म्हणलं मालक तर काय कुठं बाहेर दिसाना, तवर आपलं गेलेलं परवडून म्हणलं लवकर. ही गाडी बघा भाऊ, पुष्पा पिक्चरमध्ये पण अशीच गाडी. मला मला चंदन तस्करी करते काय नाही. मालक तर काय बाहेर दिसेना, पण मालकाचे दोन कुत्रे आहे भाऊ इथं राखण. आईला भाऊ म्हणलं इथं कुत्र्याने जर धरलं ना त्याला अवघड काम आहे. म्हणलं त्यावर आपलं हळूहळू जाऊ दे, पण नाही कुत्रे बुकले तर लय काम अवघड होईल. आईला भाऊ आलो बघ कसं तरी बळं बळं. म्हणलं मालक नव्हता घरी, कुत्री काय नाही बुकली, म्हणलं बरं झालं. इथं आलो मामाच्या घरी. या पोरांचे लय कालवा चालला होता बघ इथं, यांना जायचं होतं शाळेत. हे बारक्याचं तर बघा उरकून झालं तर कसा दिवाना नाचतोय. याचं चाललं होतं डोकं इचरायचं काम. म्हणलं लाईट आहे आपलं, घ्यावा मोबाईल चार्जिंग करून. पण काही कशाचं काय नेमकं ला तिथे गेलो लाईट गेली. म्हणलं मग चला आपलं मावशीच्या घरी. म्हणलं आता इथे बसून लाईटीची वाट बघावं लागेल. मग काय आलो इथं मावशीच्या घरी. हे बघा भाऊ आपली नवीन चप्पल काढली बाय. चला.